नमस्कार मित्रांनो, आज चंपाषष्ठी आणि त्यानिमित्ताने आपण ऐकणार आहोत चंपाषष्ठीचीच गोष्ट. पूर्वीच्या काळी यज्ञ करणे हा एक जीवनाचा अविभाज्य भाग होता आणि म्हणूनच महर्षी लोक मोठे मोठे यज्ञ करत असत. हा निर्विघ्नपणे पार पडण्यासाठी त्यांना देवांची नेहमीच मदत होई. मात्र एक दिवस असा आला की अतिशय उन्मत्त झालेले मणी आणि मल्ल नावाचे दैत्यबंधू या सगळ्या यज्ञांमध्ये अडचण किंवा विघ्न निर्माण करायला लागले. आणि असाच एक महायज्ञ जो त्या काळच्या ऋषींनी आयोजिला होता तो उद्ध्वस्त केला. तेव्हा त्यांना चिंता पडली की मणिमल्लांचं हे वर्तन असंच सुरू राहिलं तर कसं, यज्ञ पार कसे पडतील, त्यांचं निहित कर्तव्य पूर्ण कसं होईल. आणि हीच चिंता घेऊन ते भगवान विष्णूंकडे गेले. भगवान विष्णूंना तर नियती काय आहे, साक्षात परमेश्वरच ते माहितीच होती. त्यांना हेही माहिती होतं की मणी आणि मल्ल या दैत्यबंधूंचा मुकाबला फक्त भगवान शंकरच करतील आणि त्यांचा नायनाट देखील भगवान शंकरच करतील. म्हणून ते सगळ्या त्यांना भेटण्यास आलेल्या ऋषींना घेऊन भगवान शंकरांकडे गेले आणि त्यांना विनंती केली की आपण आता मणी आणि मल्ल या दैत्यांचा संहार करावा. भगवान शंकर पडले दयाळू. त्यांना लगेच दया आली आणि त्याचबरोबर मणिमल्लांच्या अत्याचारांचा वृत्तांत ऐकून अतिशय संताप आला. त्यांनी ऋषींना आश्वासन दिले, तुम्ही काही काळजी करू नका, मी त्या दुष्ट दैत्यांना ठार करून धर्माची पुनःस्थापना करतो. त्याबरोबर त्यांनी असे म्हणून आपल्या जटा आपटल्या. त्याबरोबर त्यातून एक भयंकर राक्षसी उत्पन्न झाली. तिचे नाव घृतमारी. राक्षसीला शंकरांनी मणिमल्ल्याच्या सैन्यास सतावण्याची कामगिरी सांगितली. घृतमारी त्याप्रमाणे आपल्या कामगिरीवर निघून गेली. त्यानंतर भगवान शंकरांनी आपले सारे सैन्य जमवले. त्या सैन्याचे सेनापती होते गणपती, ज्यांनी पुढे जाऊन तळ दिला आणि स्वतः शंकर यांनी Bhairava चे रूप घेतले. पार्वती त्यांची शक्ती बनली. पार्वती मातेचेच नाव म्हाळसा आणि साक्षात चंद्र त्यांचा घोडा बनला. त्या घोड्याचा रंग पांढरा शुभ्र होता. शंकरांच्या हातात त्रिशूळ, डमरू आणि मोठे रुंद पात्याचे खड्ग किंवा खांडा अशी भयंकर शस्त्रे होती. शंकरांचे भूत इत्यादी गण त्यांच्या अवतीभोवती पसरलेले होतेच. प्रथम मणी राक्षस युद्धाला आला. त्याच्याबरोबर खूप मोठे राक्षस सैन्य होते. लढाईला तोंड लागले. तो दिवस होता Margashirsh शुद्ध प्रतिपदा.
घनघोर युद्ध झाले. ओळीने 6 दिवस लढाई चालू होती. अखेर मणिदैत्य जखमी होऊन बेशुद्ध पडला. शुद्धीवर आल्यावर त्याला पश्चात्ताप झाला आणि प्रत्यक्ष परमेश्वराशीच वैर घेतल्याचे त्याला वाईट वाटले. त्याने समोर दिसणाऱ्या भैरवरूपी शंकराची स्तुती केली आणि शरण जाऊन प्रार्थना केली की माझा उद्धार करा. तेव्हा भैरवरूपी शंकरांनी त्याला वर मागून घेण्यास सांगितले. मणिदैत्याने सांगितले, आता तुमचा पाय माझ्या मस्तकावर आहे तो तसाच राहावा. मला तुमचे सान्निध्य सदा लाभावे आणि मी तुमचे जे ध्यान केले ते ध्यान करणाऱ्याची इच्छा पूर्ण व्हावी. शंकरांनी उदारपणे त्याला हवा होता तसा वर दिला. तेव्हा मणी राक्षसाने प्राण सोडला. मणी हा राक्षसांचा सेनापती होता. तो मरून पडताच राक्षस सैन्याचा धीर खचला. ते पळत सुटले. तेव्हा मणीचा भाऊ मल्ल याच्याशी तह घडवून आणण्याचा देवांनी प्रयत्न करून पाहिला, पण मल्ल ऐकेना. उलट तो लढायलाच उभा राहिला. त्याचे व भैरवाचे द्वंद्वयुद्ध सुरू झाले. मल्ल राक्षसही काही कमी शूर नव्हता. तोही भैरवाशी बरोबरीनेच लढत होता. पण बराच काळ लढाई झाल्यावर तोही थकला. अखेर शेवटी शंकरांनी त्याच्या छातीवर एक जोरदार प्रहार केला आणि त्याबरोबर मल्ल कोलमडून पडला. मग आपल्या मणीप्रमाणेच तोही शंकरांना शरण आला आणि त्याने हात जोडून प्रार्थना केली, मलाही माझ्या भावाप्रमाणेच मुक्ती मिळो. शंकरांनी त्यालाही मग मुक्ती दिली. मल्लाच्या मृत्यूनंतर मल्लाचे 5 मुलं भैरवावर चालून आले. त्यांची नावे कुंभ, सुशील, देवगंधर्व, लोहारगला आणि महाबाहू. पण त्यांचाही पराभव झाला. 6 दिवस चाललेले Bhairava आणि मणिमल्ल यांचे भयंकर युद्ध संपले. तो दिवस होता Margashirsh शुद्ध षष्ठीचा. माफ करा मित्रांनो, तो दिवस होता Margashirsh शुद्ध Shashthi आणि तिलाच आपण म्हणतो चंपाषष्ठी. या लढाईत मणिराक्षस शरण आला. त्याला शंकरांनी आपल्यासमोर उभे राहण्यास कायमची जागा दिली आणि मल्ल त्यांच्या हातून मोक्षाला गेला. त्याचे नाव शंकरांनी आपल्या नावाशी कायम जोडून घेतले. मल्ल अधिकारी म्हणजेच Malhari, म्हणजेच मल्ल या राक्षसाचा शत्रू म्हणजेच अरी म्हणजेच Malhari असे शंकरांचे हे नवीन नाव पडले आणि पुढेच त्याला लोक कालौघात Malhari असे म्हणू लागले. ही लढाई झाली त्याच ठिकाणी पुढे शंकर राहू लागले आणि तीच सुप्रसिद्ध खंडोबाची जेजुरी. Malhari, Malhari, खंडोबा, खंडेराय, म्हाळसाकांत अशी नावे त्यांना पडली. शरण आलेल्या मणिदैत्याचा पुतळा या खंडोबाच्या देवळात अजूनही आहे. तसेच शंकरांनी लढाईत वापरलेला खांडा म्हणजे रुंद पात्याची भली मोठी तलवारी या देवळात आज पाहावयास मिळते. मणिमल्लांचा नाश करून शंकर अदृश्य झाले आणि पुन्हा Bhairava रूपाने प्रगट झाले अशी कथा आहे. मणिचूल पर्वताजवळ ऋषींचे यज्ञ चालू होते. तिथेच ही लढाई झाली. लढाईनंतर शंकरांनी ऋषींना आपले यज्ञयाग निर्भयपणाने चालू ठेवण्यास सांगितले आणि ते गुप्त झाले. पण गुप्त होण्यापूर्वी त्यांनी ऋषींना सांगितले, मी योग्य वेळी पुन्हा येथेच प्रकट होईन आणि आश्वासनाप्रमाणेच पुढे घडून आले. Margashirsh शुद्ध षष्ठीच्या दिवशी शततारका नक्षत्रावर त्या ठिकाणी दोन धनुष्याच्या आकाराची लिंगे जमिनीत दिसू लागली. ती पाहून ऋषींनी त्या लिंगांची पूजा केली. त्यांची प्रार्थना करावयास सुरुवात केली. तेव्हा ती लिंगे नाहीशी होऊन त्या ठिकाणी Bhairava ची मूर्ती प्रकट झाली. मग ऋषींनी त्या मूर्तीची पूजा केली. एका तबकात नारळ व हळद ठेवली. हातात दिवटी घेऊन त्या तबकाची पूजा केली. ते तबक वर उचलून पुन्हा खाली ठेवले आणि तोंडाने गजर केला, Malhari मार्तंडाचा येळकोट. हळदीलाच म्हणतात भंडारा. हा भंडारा खोबऱ्याच्या वाटीतून देण्याची पद्धत जेजुरीला आहे. येळकोट या शब्दाला चांगला अर्थ आहे. इळा म्हणजे पृथ्वी आणि कोट म्हणजे पुरे भरलेले भांडे. देवा, शेते भरपूर पिकू देत, उदंड धान्य होऊ दे. मी पात्र किंवा भांडे पुरे भरून दान करीन, असेच देवाला सांगावयाचे असते. इतके सगळे सांगणे येळकोट या एका शब्दात येते. Malhari च्या जवळ त्याची बायको म्हाळसा आहे. Malhari चे वाहन पांढरा घोडा आहे. Malhari च्या हातात तळपती तलवार आहे. त्याच्या पायाखाली मल्ल राक्षस चिरडला आला आहे. Malhari जवळ त्याचा कुत्रा पण आहे. त्याच्या दुसऱ्या हातात डमरू आहे. हळदीमुळे म्हणजे भंडाऱ्यामुळे Malhari चे सारे अंग पिवळे होऊन गेलेले आहे. असे Malhari मार्तंडाचे ध्यान आहे, जे शास्त्रात वर्णित केलेले आहे. तर असो, असा सगळा प्रवास होता Malhari मार्तंडांचा. पुन्हा येळकोट येळकोट जय मल्हार म्हणून इथेच थांबूया. रजा घेतो. धन्यवाद.